नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक 2/8/2025.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 16,200 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1885 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळ कांदा आवक 11,950 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1515 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक 2795 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1401 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक 6000 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1281 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक 4866 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 10,560 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1575 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.